नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी साथीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका अशा विचित्र, अशा गोंधळात टाकणाऱ्या परिस्थितीवर बोलणार आहोत, जी खरं तर आपल्या सगळ्यांनाच अस्वस्थ करतेय. एकीकडे बाजार कांद्याच्या ढिगांनी भरलेले आहेत, पण दुसरीकडे कांदा पिकवणाऱ्या शेतकऱ्याच्या डोळ्यात मात्र पाणी आहे. इतकी मेहनत, इतका खर्च करूनही पदरात काहीच का पडत नाहीये? चला, यामागचं सत्य शोधूया. पण हो, पुढे जाण्याआधी एक छोटीशी आठवण. शेतकऱ्यांच्या प्रत्येक महत्त्वाच्या विषयावर अशीच सखोल माहिती मिळवण्यासाठी आपल्या Krishi Saathi या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आणि हाच तो प्रश्न आहे जो आज प्रत्येक कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या मनात घर करून बसलाय. अहो विचार करा, रात्रीचा दिवस करून, रक्ताचं पाणी करून पिकवलेला माल जेव्हा बाजारात येतो तेव्हा त्याला अक्षरशः कवडीमोल भाव का मिळतो? काय चुकतंय? चला, या समस्येच्या अगदी मुळाशी जाऊया.
तर मग सगळ्यात आधी बघूया की सध्या बाजारात नेमकं काय वादळ घोंगावतंय. म्हणजे आजच्या परिस्थितीचं पहिलं आणि सगळ्यात मोठं कारण आहे बाजारात येणारा प्रचंड प्रचंड पुरवठा.
हा आकडा बघा, 4 लाख क्विंटल. हा फक्त आकडा नाहीये, ही तर अक्षरशः एक सुनामी आहे. विचार करा, महाराष्ट्राच्या बाजारपेठांमध्ये दररोज, हो दररोज सरासरी 4 लाख क्विंटल कांदा ओतला जातोय. आणि अर्थशास्त्राचा नियम अगदी सरळ आहे, जेव्हा पुरवठा मागणीपेक्षा इतका जास्त वाढतो तेव्हा भाव कोसळणारच. आणि आज नेमकं तेच घडतंय.
पण गंमत अशी आहे की ही पुरवठ्याची चुनामी नेमकी येतेय तरी कुठून? इथे स्क्रीनवर तुम्हाला स्पष्ट दिसेल, एकटा नाशिक जिल्हा, हो एकटा नाशिक जिल्हा जवळपास 2 लाख क्विंटल कांद्याचा डोंगर उभा करतोय आणि त्याच्या पाठोपाठ अहमदनगरचा नंबर लागतो. साहजिकच या दोन जिल्ह्यांमधून येणाऱ्या प्रचंड आवकेचा दबाव अख्ख्या राज्याच्या बाजारपेठेवर येतोय आणि भाव खाली खेचले जात आहेत.
आणि या सगळ्या दबावाचा परिणाम तो थेट आपल्या खिशावर होतोय. हे आकडे पहा, अंगावर काटा येतो. अहमदनगरमध्ये जिथे 1 नंबरच्या मालाला कसेबसे 1250 रुपये मिळतायत, तिथेच 3 नंबरच्या मालाला काय मिळतंय? फक्त 350 रुपये. ही फक्त आकडेवारी नाही मित्रांनो, ही आपल्या घामाची, आपल्या कष्टाची किंमत आहे, जी अक्षरशः मातीमोल ठरवली जातीये. बरं, या सगळ्या निराशेच्या वातावरणात अचानक एक आशेचा किरण दिसू लागला. भारत आणि युरोपियन युनियनमध्ये एका मोठ्या व्यापार कराराच्या बातम्या येऊ लागल्या आणि म्हटलं गेलं की हा करार आपल्यासाठी एक मोठी संधी घेऊन येऊ शकतो. यात खरंच किती तथ्य आहे?
आता या कराराचं वर्णन खुद्द पंतप्रधानांनी कसं केलंय माहितीये? Mother of All Deals, म्हणजे सर्व करारांचा बाप. साहजिकच यामुळे एक मोठी आशा निर्माण झाली की आता आपले दिवस फिरतील, आपला कांदा थेट युरोपच्या बाजारात जाईल. पण आपल्या सगळ्यांसाठी, प्रत्येक कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी सर्वात महत्त्वाचा कळीचा प्रश्न एकच आहे. खरंच खरंच या करारामुळे युरोपचे दरवाजे आपल्या कांद्यासाठी उघडणार आहेत का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या पदरात दोन पैसे जास्त पडणार आहेत का? चला, ह्याच प्रश्नाचं उत्तर आता आपण शोधूया.
ठीक आहे, आशा तर खूप आहेत, पण चला आता या आशेच्या पलीकडे जाऊन जमिनीवरचं वास्तव काय आहे ते तपासूया. हा करार आपल्याला लगेचच काही फायदा देणार आहे का, की हे फक्त एक मृगजळ आहे?
तर सगळ्यात मोठा आणि कळीचा मुद्दा आहे वेळेचा. हा करार जरी आज झाला असला तरी त्याचे फायदे मिळायला 2028 साल उजाडणार आहे मित्रांनो. हो, आधी त्यावर सह्या होतील, मग युरोपच्या 27 देशांमध्ये तो मंजूर होईल आणि मग कुठे त्याची अंमलबजावणी सुरू होईल. म्हणजे ही खूप खूप लांबची गोष्ट आहे. आजच्या आपल्या समस्येवरचं हे उत्तर नक्कीच नाही.
आणि समजा आपण धरून चालू की करार लागू झाला, तरी युरोपच्या बाजारात शिरणं इतकं सोपं नाहीये. का? कारण युरोप आपल्या शेतकऱ्याला अक्षरशः राजासारखं जपतो. तिकडे शेतकऱ्यांना भरमसाठ अनुदान मिळतं, मालाला किमान दराची हमी असते, सरकारी संरक्षण असतं. आणि आपल्याकडे भावाची शाश्वती नाही, कधीही निर्यातबंदी लागू होते आणि बाजारात तर प्रचंड चढउतार, जमीन आसमानाचा फरक आहे दोन्ही धोरणांमध्ये.
इतकंच नाही, त्यांचे नियम इतके कडक आहेत, आपल्या द्राक्ष बागायतदारांना जो अनुभव येतो ना, तोच इथेही येऊ शकतो. त्यांना 0% कीटकनाशक अंश असलेला, एका विशिष्ट आकाराचा आणि अतिशय उत्तम पॅकिंग केलेला माल लागतो. थोडक्यात काय, तर युरोप कांद्याला एक संवेदनशील पीक मानतो, कारण त्यांना त्यांच्या शेतकऱ्यांचं नुकसान होऊ द्यायचं नाही.
तर या सगळ्याचा एक सरळ आणि स्पष्ट अर्थ निघतो. हा करार आपल्या कच्च्या कांद्यासाठी कोणतीही जादूची कांडी नाहीये. आपला कांदा थेट युरोपला जाईल आणि आपल्याला भाव मिळतील ही आशा सध्या तरी फोल आहे. हे कटू असलं तरी सत्य आहे आणि ते आपण स्वीकारायला हवं.
मग आता प्रश्न उरतो की करायचं काय? जर कच्चा कांदा विकून फायदा होणार नसेल तर मार्ग कोणता? थांबा, निराश होऊ नका, कारण खरा मार्ग कच्च्या कांद्याच्या पलीकडे आहे.
युरोपला आपला कच्चा कांदा नकोय हे खरंय, पण त्यांना आपल्या कांद्यावर प्रक्रिया केलेली उत्पादनं हवी आहेत. म्हणजे काय, तर सुकवलेला कांदा, कांद्याची पावडर, त्याची पेस्ट या गोष्टींना तिकडे प्रचंड प्रचंड मागणी आहे, कारण त्यांच्या मोठ्या मोठ्या फूड कंपन्यांना हा प्रक्रिया केलेला माल लागतो. खरी संधी इथे आहे.
पण आज होतंय काय, हे चक्र समजून घ्या. आपण शेतकरी कवडीमोल भावाने कांदा विकतो. मोठ्या कंपन्या तो विकत घेतात, त्यावर प्रक्रिया करतात आणि तोच माल कित्येक पट जास्त किमतीला परदेशात विकून प्रचंड नफा कमवतात. या साखळीत सगळ्याचा सगळा मलिदा कंपन्या घेऊन जातात आणि आपल्या हातात काय उरतं? फक्त निराशा.
पण थांबा, ही परिस्थिती बदलता येते. हे चक्र तोडण्याची ताकद आपल्याच हातात आहे. आणि आता आपण बघूया की शेतकऱ्यांनी एकत्र येऊन हे चित्र कसं बदलायचं.
एक गोष्ट लक्षात घ्या, यावरचा खरा उपाय फक्त जास्त कांदा पिकवण्यात नाही, तर पिकवलेल्या मालावर हुशारीने आणि एकत्र येऊन प्रक्रिया करण्यात आहे. आता फक्त पिकवणारा नाही तर विकणारा आणि प्रक्रिया करणारा बनायची वेळ आली आहे.
आणि हा आहे तो नफ्याचा मार्ग. काय करायला हवं? तर शेतकऱ्यांनी एकत्र येऊन शेतकरी उत्पादक कंपन्या म्हणजे FPOज स्थापन करायला हव्यात. गावातल्या गावात छोट्या प्रमाणावर प्रक्रिया उद्योग उभे करायला हव्यात. विचार करा, कांद्याची पावडर, त्याचे फ्लेक्स, पेस्ट हे सगळं आपणच तयार करून एकत्रितपणे विकलं तर मधले दलाल आणि कंपन्यांचा नफा थेट आपल्या खिशात येईल. आणि तेव्हाच तेव्हाच आपण भाव घेणारे राहणार नाहीत, तर भाव ठरवणारे बनू. तर मग ह्या सगळ्या चर्चेतून, ह्या संपूर्ण विश्लेषणातून आपण घरी काय घेऊन जायचं, अशी कोणती एक गोष्ट आहे जी आपण कायम लक्षात ठेवली पाहिजे? तर तीही आहे, आपलं खरं भविष्य फक्त कांदा पिकवण्यात नाही, तर त्यावर प्रक्रिया करण्यात आहे. आणि ही प्रचंड शक्ती एका एकट्या शेतकऱ्याच्या प्रयत्नात नाही, तर आपल्या सगळ्यांच्या सामूहिक एकजुटीत आहे. एकत्र या, प्रक्रिया करा आणि आपलं नशीब स्वतःच्या हातांनी घडवा.
शेतकऱ्यांच्या या प्रवासात असाच एक विश्वासू साथीदार म्हणून काम करण्यासाठी आणि अशीच सखोल माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. त्यामुळे अधिक माहितीसाठी आपल्या Krishi Saathi या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.